नमस्कार मित्रांनो, TRC मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. तर मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवरील ठरलं तर मग ही मालिका सध्या अतिशय उत्कंठवर्धक वळणावर आलेली आहे. मालिकेमध्ये प्रिया ही आता सुभेदारांच्या घरात सून म्हणून तर घुसली आहेच, याशिवाय ती आता सायलीला त्रास देतानाही दिसत आहे आणि प्रियाला साथ देताना अर्जुनची आई कल्पना ही देखील दिसत आहे. मालिकेमध्ये पुढे प्रिया आणि कल्पना या दोघी मिळून सायलीचा छळ करताना दिसणार आहेत आणि हेच आता प्रेक्षकांना बिलकुल आवडलेलं नाही, कारण कल्पना या पात्राला अचानकपणे इतकं निगेटिव्ह दाखवण्यात आलं आहे, त्याच्या पात्रात अचानक हा बदल करण्यात आला आहे. त्यामुळे अनेक प्रेक्षकांनी कमेंट करत म्हटलं आहे, कल्पना ही पूर्वी किती चांगली वागायची, पण अचानक या पात्रामध्ये असा बदल का करण्यात आला आहे, जे आम्हाला अजिबात आवडत नाहीये. साक्षी गेली पण आता ही नवीन आली, अगोदर ही किती चांगली वागत होती, पण अचानक ही प्रियाची बाजू घेऊन सायलीला त्रास देताना दाखवत आहे. तसेच कल्पना हे पात्र असे वाईट दाखवू नका, तिला चांगलेच दाखवा, असे मालिकेच्या काही प्रेक्षकांनी म्हटलं आहे. एकंदरीतच ठरलं तर मग या मालिकेमध्ये सुरुवातीला जी कल्पना दाखवली होती ती आता पूर्णपणे निगेटिव्ह दाखवण्यात आली आहे. त्यामुळे प्रेक्षक या पात्रामध्ये असा अचानक बदल केल्याने नाराजी व्यक्त करताना दिसत आहे. तर या संदर्भात तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की सांगा.